Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असेल, असेच मजेत राहा. तर आज खूप छान अशी नवीन माहिती, नवीन उपाय, नवीन सेवा जरी म्हटलं तरी हरकत नाही, तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पहा, बहुतेक वेळा असं होतं की आपल्याला जीवनामध्ये काय करायचं हे समजत नाही. बहुतेक वेळा आपण उपाय करतो, सेवा करतो, पण सेवा करून उपाय करून आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा असा एक उपाय मी सांगणार आहे की यासाठी तुम्हाला कोणत्याच साहित्याची गरज पडणार नाही. अगदी झिरो साहित्यामध्ये उपाय करायचा आहे आणि अगदी झिरो साहित्यात उपाय करूनही याची जे काही प्राबल्य आहे किंवा याची जी काही शक्ती आहे, या उपायाची जी काही ताकद आहे ही अनन्यसाधारण अशी आहे. या उपायामुळे किंवा या सेवेमुळे तुमच्या जीवनामध्ये जी अशक्य गोष्ट आहे तीही शक्य होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती किंवा जी अवलक्ष्मी आहे ती क्षणभरही राहणार नाही. तुमच्या जीवनामध्ये कोणताही दोष असो, कोणतीही बाधा असो, ती क्षणभरही टिकणार नाही. अगदी तुमची कोणतीही इच्छा असो ती पूर्णत्वास नेण्यासाठी जी सेवा, जो उपाय सांगणार आहे तो खूप कारणीभूत आणि खूप लाभदायक ठरणार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे, पुन्हा सांगते, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय हे नेहमी सफळ ठरतात. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून जर उपाय जर केले तरच ते फळात जातात. जर तुमच्या मनामध्ये उपाय करून लगेच जर तुम्हाला असं वाटत असेल की ताई मी उपाय केला, मला त्याचं काही फळ भेटलं नाही, तर तुम्हाला निश्चित त्याचं फळ कधीच भेटणार नाही. का तर मनामध्ये जर निगेटिव्हिटी आली तर ती कोणतीच गोष्ट तुमची साध्य होणार नाही. कोणतीही गोष्ट पूर्ण करण्यासाठी मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं तितकंच महत्त्वाचं आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय म्हणजेच ब्रह्मांड, जे ब्रह्मांड नायक आहे, जे ब्रह्मांड आहे, या ब्रह्मांडाशी कनेक्ट होणं असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि ब्रह्मांडामध्ये जर आपण निगेटिव्हिटी घेऊन जर एखादी इच्छा किंवा एखादा उपाय किंवा एखादी सेवा करण्याचा जर प्रयत्न जर केला तर ब्रह्मांड ती इच्छा आपली कधीही पूर्ण करत नाही. कारण निगेटिव्हिटीने करत आहोत म्हणून आपल्या जीवनातील निगेटिव्हिटीच वाढणार आहे. पॉझिटिव्हिटीने जर केलं तर निश्चित तुम्हाला सर्व काही पॉझिटिव्ह भेटणार आहे. भलेही वेळ लागू द्या, वेळ जरी लागला तरीही त्याचं फळ निश्चित तुम्हाला भेटणार आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच कोणतीही गोष्ट आपल्याकडे अट्रॅक्ट कशी करायची किंवा ती आपल्याकडे खेचायची कशी, हे सर्व काही ताकद ही लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये असते. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे जे युनिवर्स आहे, जे ब्रह्मांड आहे, ब्रह्मांडाकडनं जे आपल्याला हवं आहे ते मिळवणं, ते साध्य करून घेणं, याला लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय म्हणतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे आणि जे सांगणार आहे तेही तितकंच महत्त्वपूर्ण आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, जो उपाय आहे हा उपाय झिरो साहित्यामध्ये करायचा आहे. फक्त तुम्हाला इथे लागणार आहे तुमची वेळ. तुमची वेळ म्हणजे अगदी 10-15 मिनटं तुमच्या लाईफमधले तुम्ही जर दिले तर तुमचं जीवन हे खूप सुखी, समाधानी आणि सौंदर्यमय होणार आहे. हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे, ही तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती करायची आहे. कारण पहा, ज्या सेवा, जे उपाय आपण करतो जे उपाय किंवा सेवा आपण ब्रह्ममुहूर्तावरती करतो त्याचं फळ हे निश्चित 1001% आपल्याला मिळत असतं. कारण ब्रह्ममुहूर्त हा म्हणजे 3 ते 4, 3 ते 4च्या दरम्यानच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता बहुतेक कमेंट्स येतील की ताई मला जाग आली नाही, मग आज समजा जमलं नाही तर मग 4च्या नंतरनं केला तर चालेल का, किंवा मला लवकर जाग आली मग 3च्या पूर्वी केला तर चालेल का? नाही चालणार. पहाटे तुम्हाला 3 ते 4च्या दरम्यानच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि तुम्हाला जाग जर येतच नसेल तर तुम्ही गजर लावा. मानवी जीवनामध्ये कोणतेही बदल जर घडवून आणायचे असतील किंवा कोणतीही उत्पत्ती किंवा कोणतेही बदल जर घडवून आणायचे असतील तर त्यासाठी आपल्याला 21 दिवस गरजेचे असतात. 21 दिवसानंतरच मानवी जीवनामध्ये कोणतेही बदल घडून येतात. म्हणून आपल्याला 21 दिवसामध्ये निश्चितच पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठायची सवय लागणार आहे. तोपर्यंत तुम्ही होता होईल तर गजर जरी लावला तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला गजर लावायचा आहे, पहाटे उठायचं आहे, उठून तुम्ही ब्रश वगैरे करू शकता, तोंड हातपाय धुवून तुम्हाला देवघराच्या समोर जर शक्य असेल उठून बसणं, तिथं म्हणजे एखादं आसन वगैरे टाकून तिथे जाऊनही तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा अगदी तुमच्या बेडरूममध्ये किंवा अंथरुणावरही तुम्ही बसून हा उपाय करू शकता, तरीही काही हरकत नाही. जर तुम्हाला उठणं पॉसिबल नसेल तर अंथरुणावरती बेडवरती पडल्या पडल्याही तुम्ही हा जो उपाय किंवा जे मी मंत्र किंवा जे काही तुम्हाला शब्द सांगणार आहे तुम्ही बोलू शकता. यातून काय होणार आहे तर ब्रह्ममुहूर्तावरती काय होतं, आपलं जे काही माइंड आहे तो फ्रेश असतो, मनामध्ये कोणतेही विचार नसतात, मनामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी नसती. आणि सर्वात महत्त्वाचं, हा जो वेळ आहे ब्रह्ममुहूर्ताचा हा सर्व देवदेवतांचा उपासनेचा किंवा उपासनेचा कालावधी असतो. म्हणून आपण या वेळेमध्ये जर देवांना जर प्रार्थना केली किंवा हे जे शब्द सांगणार आहे हे जर बोलले, ब्रह्मांडाला जर तुम्ही प्रसन्न करून घेतलं तर तुमची कोणतीही इच्छा अपूर्ण राहणार नाही. तर काय आहे हे मी सांगणार आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तावरती. उठल्याच्या नंतर हातपाय धुतल्याच्या नंतर ब्रश वगैरे केल्याच्या नंतर उठून बसा. तुमचे हे दोन हात आहेत, हे दोन हात असे ठेवायचे आहे समोर आणि डोळे बंद करायचे आहे आणि वरच्या दिशेने पाहायचं आहे, म्हणजे आपली बुबुळं वरती गेली पाहिजे, वरच्या दिशेने पाहायचं आहे आणि इमॅजिनेशन करायचे आहे की तुम्ही ज्या देवतेला मानता, आता मी Swami समर्थ आईला मानते, तर मी Swami समर्थ आईचं नामस्मरण 21 वेळा करणार आहे. श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ. अशा प्रकारे तुम्हाला 21 वेळा हात असेच ठेवून वरती डोळे बंद करून वरती पाहून श्री Swami समर्थ तुम्ही त्यांना मानत असाल तर त्यांचं नामस्मरण करू शकता. तुमची कुलदेवी कुलदेवीचं नामस्मरण करू शकता. कुलदैवत कुलदैवतेचं नामस्मरण करू शकता. हे केल्यामुळं काय होतं, आपण ब्रह्मांडाशी एकरूप होतो, आपण देवदेवतांशी एकरूप होतो. आपल्या मनातील जे काही विचार आहेत ते विचार दूर होतात, निगेटिव्हिटी दूर होते. किंवा आज मला उठून काय बनवायचं आहे, आज मला कामावरती लवकर जायचं आहे, आज मला मुलांचा टिफिन बनवायचा आहे, आज मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, बहुतेक विचार असतात. जर जेंट्स करत असेल तर जेंट्सच्या डोक्यामध्ये पण आज मला ऑफिसमध्ये हे करायचं आहे, ते करायचं आहे, बिझनेसवाले असतील तर आज माझं हे काम करायचं आहे, ते करायचं, म्हणजे भरपूर विचार असतात. पण प्रथम तुम्ही जर देवांचं नामस्मरण केलं, देवांशी एकरूप जर झाले तर तुमच्या डोक्यातील हे सर्व विचार निघून जातात. तुमचं मन एकदम ब्लँक होतं, एकदम तुम्ही देवाशी एकरूप होता. तुमचं मन तन म्हणजे तन मन तुमचं देवाशी एकरूप होतं. आणि देवाशी एकरूप झाले, ब्रह्मांडाशी एकरूप जर झाले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होतात. हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला हात असेच ठेवायचे आहेत किंवा हात जरी जोडले तरीही चालेल. हात जोडायचे आहे किंवा हात असेच ठेवा. असे ठेवून तुम्हाला डोळे मिटून बोलायचं आहे, हे Swami समर्थ आई, मी खूप भाग्यवान स्वतःला समजते की तू मला आजचा हा दिवस दाखवलेला आहे. माझ्याकडनं कळत न कळत ज्या काही चुका झालेल्या आहेत त्याबद्दल मला क्षमा कर. मी तुझी अंतःकरणापासून माफी मागत आहे, पण मी तितकेच तुझे आभार मानत आहे की तू मला इतका छान दिवस दाखवलेला आहे. हे बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्या नंतर पुन्हा हात असेच ठेवा किंवा हात जोडा आणि म्हणायचं आहे डोळे मिटून मग मी जे सांगत आहे ती 4 वाक्य तुम्हाला बोलायचे आहे. सर्वप्रथम म्हणायचं आहे, मी खूप भाग्यवान आहे, मी खूप भाग्यवान आहे, मी खूप भाग्यवान आहे किंवा मी खूप भाग्यशाली आहे, मी खूप भाग्यशाली आहे, मी खूप भाग्यशाली आहे, असं तुम्हाला 21 वेळा बोलायचं आहे. त्यानंतर 21 वेळा बोलून झाल्याच्या नंतरनं दुसरं वाक्य सांगते. दुसरं वाक्य बोलायचं आहे, मी खूप शक्तिशाली आहे, मी खूप शक्तिशाली आहे, मी खूप शक्तिशाली आहे, हेही 21 वेळा बोलायचं आहे. त्यानंतरनं बोलायचं आहे, मी खूप धनवान आहे, मी खूप धनवान आहे, मी खूप धनवान आहे, मी खूप धनवान आहे, हेही वाक्य 21 वेळा बोलायचं. त्यानंतरनं बोलायचं आहे, मी खूप आरोग्य संपन्न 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 आहे. हे असं बोल आहे. हात चोळून झाल्याच्या नंतर तोंडावरती वगैरे व्यवस्थित फिरवायचे आहे. हे झाल्याच्या नंतरनं तुम्ही ही सेवा केल्याच्या नंतरनं, सेवा म्हणा, उपाय म्हणा, तुम्हाला जे म्हणायचं आहे ते म्हटलं तरी हरकत नाही. फक्त लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय हे 1001% पूर्ण होतात. परत परत यासाठी सांगते की तुम्ही म्हणू नका कमेंट्समध्ये की ताई एवढे दिवस झाले आमचे तरी आम्हाला काही प्रचिती आली नाही, असं नाही. प्रचिती येते आपल्याला, फक्त वेळ लागतो. प्रत्येक गोष्टीला, कोणत्याही गोष्टीला वेळ लागतोच. अगदी पहा, आपण कोणतीच गोष्ट असं नसतं की तूप खाल्लं की रूप येतं किंवा कोणतीही गोष्ट म्हणजे धान्य म्हणा, आत्ता पेरलं की लगेच ते उगवतं, असं नसतं. प्रत्येक गोष्टीला अवधी द्यावा लागतो. तसंच आपल्याला जी काही सेवा करत आहोत, जे काही उपाय करत आहोत त्यालाही अवधी जर दिला तर निश्चित आपल्या इच्छा पूर्ण होणार आहे. निगेटिव्हिटी जी काय आहे ती दूर होणार आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा ओघ वाढणार आहे. आपले जे आरोग्य आहे ते सुफल संपन्न होणार आहे. आपण शक्तिशाली म्हणजेच बलवान होणार आहे. कोणीही आपल्या चार चौघात अपमान करणार नाही. बलवान म्हणण्याचा अर्थ असा, बुद्धीने आपण शक्तिशाली होणार आहोत. आपलं सौंदर्य, आपलं मान सन्मान हे उठून दिसणार आहे. आपली बौद्धिक क्षमताही वाढणार आहे. त्याचप्रकारे आपल्याकडे लक्ष्मी मातेचा ओघ, धनाचा ओघ वाढणार आहे. आपण आरोग्यानेही सुदृढ आणि संपन्न होणार आहे असं म्हणायचं आहे. आणि खरं जर सांगायचं म्हटलं तर खरंच आपण भाग्यशाली आहे. जर आपण विचार जर केला तर काही लोकांची जर आपण आजकाल हालत जर पाहिली तर अक्षरशः दोन वेळच्या जेवणालाही ते मुश्किल आहेत किंवा ते म्हणजे हे करत आहेत, तडफडत आहेत दोन वेळच्या जेवणासाठी. त्याचप्रमाणे किड्यामुंग्यांचं जीवन पहा, त्याचप्रमाणे जनावरांचं जीवन पहा, किती किती मुश्किल जीवन आहे म्हणजे. आणि आपलं मानवी जीवन हे खूप छान आहे आणि खरंच आपण भाग्यवान आहोत. आपण काहीतरी पुण्यकर्म केलेले आहेत, काहीतरी चांगल्या सेवा केलेल्या आहेत, म्हणून आपल्याला मानवी जीवन भेटलेलं आहे. म्हणून आपल्याला युनिव्हर्सचे, ब्रह्मांडाचं आभार मानायचे आहे. तर ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं तर किती दिवस करायचं तर 21 दिवस मुख्य करत चला. 21 दिवसांनी तुम्हाला ॲटोमॅटिक सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती 3 ते 4च्या दरम्यान उठण्याची सवय लागेल. आणि हा उपाय पुन्हा सांगते, 3 ते 4च्या दरम्यानच करायचा आहे, पहाटेच करायचा आहे, इतर वेळेस नाही. आणि हे केल्यामुळं तुमच्या जीवनामध्ये खूप बदल होणार आहे. तुम्ही कितीही वेळा उपाय करू शकता, कितीही वेळा ह्या इच्छा बोलू शकता, असं काही नाही, पण किमान 21 वेळा मी जे जे वाक्य सांगितलेले आहेत, 4 वाक्य सांगितलेले आहेत, ती 4 वाक्य बोलायची आहेत. तर पहा, अतिशय साधा सोपी माहिती, अतिशय साधा सोपा उपाय, सेवा तुमच्यापर्यंत घेऊन आले. व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. माहिती तुमच्यापर्यंत ठेवू नका, माहिती इतरांपर्यंतही पोहोचवण्याचा प्रयत्न करत चला. हे ब्रह्मांड आहे, हे युनिव्हर्स आहे. युनिव्हर्स आपल्याला भरभरून देत असते. फक्त आपण पॉझिटिव्हली कोणत्या पद्धतीने त्याच्याकडून, युनिव्हर्सकडनं मागत आहोत, कोणत्या पद्धतीने आपण प्रार्थना करत आहोत, विनंती करत आहोत, यावरती सर्व डिपेंड असतं. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.